नमस्कार मित्र हो, मी संजय सोनवणी. आपल्याला माहीतच आहे की वैदिक धर्मीय एखादं असत्य अशा आव आणून सांगतात की समोरच्याला जरी अविश्वास असला तरी विश्वास न ठेवावा असे त्याला वाटत नाही आणि अशा रीतीने ते असत्य अशा रीतीने ठासून ठासून सांगितलं जातं की ते पुढे लोकांना सत्यच वाटायला लागतं. हा असत्याचा मारा हा भारतीय ज्ञाना परंपरेला अत्यंत मोठा घातक असा धोका ठरलेला आहे. हे आपण आजच्या जी स्थिती आहे भारतातल्या ज्ञानक्षेत्राची त्याच्यावरून आपण पाहू शकतो. वेदात विमानं आहेत, विमानशास्त्र होतं आणि ती विमानं खरोखरच अस्तित्वात होती, उडत होती, त्यातनं माणसं प्रवास करत होती. एवढंच नाही तर त्या काळामध्ये शहराच्या शहर, उडती शहरं बांधायची कलासुद्धा आम्हाला अवगत होती, असे दावे ही वैदिक मंडळी करताना आपल्याला दिसतात. इंडियन सायन्स कॉंग्रेस जी झाली बेंगलोरला 2015 साली, त्यात कॅप्टन बोडस आणि ए.के. गौतमी यांनी तर प्रबंधच वाचून दाखवला. ती भारतीय विज्ञान कॉंग्रेस, त्याच्यामध्ये शास्त्रावर जे रूढ शास्त्र आहे का भविष्यात आपल्याला निर्माण करता येईल असं शास्त्र याची चर्चा अभिप्रेत असते, परंतु यांनी वेद काळातील विमानांची चर्चा केली त्याच्यामध्ये आणि ही विमानं खरोखरच अस्तित्वात होती असंही ठासून सांगितलं. आता कॅप्टन आनंद बोडस सारखा माणूस सांगतोय म्हटल्यानंतर खळबळ माजणं स्वाभाविकच आहे. तशी माजली तेवढाच विरोधही झाला, प्रचंड टीकाही झाली. याचं कारण असं आहे की हे जे विमानशास्त्र आहे, हे काय बृहद विमानशास्त्र आहे किंवा वेदातलं विमानशास्त्र आहे, याच्या मागचं वास्तव काय आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न कोणी केला नाही. वेदांमध्ये विमानांचा उल्लेख आहे का? आहे, पण ते रथ, उडते रथ आहे, विमान हा शब्द नाही. पण शब्द कोणता असू द्या, पण त्यांना उडते रथ म्हणायचे ते म्हणू शकतात. मानवाची कल्पना भरारी घेते, पक्षासारखं उडता यावं असं माणसाचं पुरातन स्वप्न आहे. इतकं पुरातन की जर आपण पाहिलं तर एपिक ऑफ एटना नावाचं बॅबिलोनियातलं एक महाकाव्य आहे, त्याच्यामध्येही उडत्या विमानांचा, त्यातनं प्रवास करणाऱ्या देवांचा किंवा दुष्टशक्तींचा उल्लेख आलेला आहे. हे आहे इसवी सन पूर्व 3000 मधलं. त्यानंतर ग्रीक पुराणकथा आहेत. ग्रीक पुराणकथा डिडॅलस आणि इकॅरस हे बहुतेकांना माहितीच असेल की डिडॅलस एक दोन विमानं बनवतो, एक स्वतःसाठी एक आपल्या इकॅरस नावाच्या मुलासाठी, आणि तो फक्त मुलाला एवढीच ताकीद देतो की जास्त उंच उडू नको, नाही तर सूर्याच्या प्रकाशाने तुला त्रास होईल. परंतु दोघं उडायला सुरुवात करतात. इकॅरस तरुण उत्साही, त्याला वाटतं की जाऊ आपण अजून उंच जाऊ, अजून उंच जाऊ, अजून उंच जाऊ. तो उंच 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 जातो आणि सूर्याच्या उष्णतेने त्या विमानाला जोडण्यासाठी लावलेलं मेण असतं, ते मेण वितळतं आणि तो समुद्रामध्ये कोसळतो, अशी ती कथा आहे.
खरं म्हणजे उंचावर गेलं तर थंडी वाजते, ऊन जसं आपण जमिनीच्या जवळ येतो तसं लागत असतं, परंतु विज्ञान त्यावेळेस त्यांना माहीत नव्हतं, त्यामुळे त्यांनी पण कल्पनाशक्ती वापरली की नाही तर वापरली. त्यानंतर कोलंबियात विमान सदृश्य पक्ष्यांचे आकृत्याच मिळालेल्या आहेत. त्या इसवी सन पूर्व 2000 ते 1000च्या काळातल्या आकृत्या आहेत. त्यानंतर चीनचा सम्राट चेन तांग त्याने स्वतःच एक विमान बनवलं होतं, त्यांनी ते उड्डाणही भरलं आणि नंतर त्याला असं वाटलं की हे जर ज्ञान आहे हे जर लोकांपर्यंत पोहोचलं तर ते वापरून आमच्या साम्राज्यावर हल्ला करू शकतील, म्हणून त्याने ते विमान नष्ट करून टाकलं. अशी सुद्धा कथा चीनी नोंदींमध्ये आपल्याला सापडते. ही नोंद आहे इसवी सन पूर्व 1750 मधली. म्हणजे पक्ष्यासारखं उडता यावं हे स्वप्न मानवाने अत्यंत प्राचीन काळापासून पाहिलं. कारण उडणारे पक्षी तो रोजच बघत होता. घार उडते, गरुड उडते, चिमणी उडते, पक्षी उडतायत, मग आम्हाला का उडता येत नाही? आम्हाला उडता येण्याची शक्ती का नाही? मग ती दैवी शक्ती आहे का ती मनुष्यनिर्मित शक्ती आहे? याच्याबद्दल कल्पोपकल्पित कल्पोपकल्पित कहाण्या प्रचलित होणं अत्यंत स्वाभाविक आहे आणि ते मानवी मनाचा स्वाभाविक गुणधर्म आहे. परंतु प्राचीन काळात राईट्स ब्रदर्सने प्रत्यक्ष विमान उड्डाणाचा प्रयोग करेपर्यंत प्रत्यक्षात पृथ्वीतलावर विमान अस्तित्वात असल्याचा एकही पुरावा अस्तित्वात नाही, हे सुद्धा वास्तव समजून घ्यायला पाहिजे. आता 1918 ते 1923च्या दरम्यान सुब्बराया शास्त्री म्हणून एक दाक्षिणात्य पंडित आहेत, त्यांनी ग्रंथ लिहिला आहे विमानशास्त्र नावाचा, वैमानिक शास्त्र नावाचा, आणि त्यांनी त्यात लिहिलं की भारद्वाजांनी मला स्वप्नात सांगितल्याप्रमाणे मी तसा तसा ग्रंथ लिहून ठेवला आहे आणि जे हरवलेलं प्राचीन विमानशास्त्र होतं ते आता ते पुन्हा तुमच्यासमोर ठेवत आहेत. हे झाल्यानंतर वैदिकांमध्ये आनंदाची लाट पसरली, त्याचा प्रचंड प्रचार प्रसार केला. मलाही आठवतं की मी ज्यावेळेस 10वी 11वीला होतो तेव्हाच अनेक वैदिक मंडळी मला सांगायची की अरे हे वाचलं पाहिजे, आपले पूर्वज बघ किती महान ऋषी मुनी आपल्या देशात होऊन गेले, असं प्रकारे ते प्रचार करत असत. ही कधीची गोष्ट आहे, 70-75 सालाच्या दरम्यानची म्हणजे. आणि आज तर ती वाढत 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 कुठल्या कुठे जाऊन पोहोचलेली आहे. मग ही सवय आजची नाही आहे. खोटं भ्रमित करणारं असत्य ठासून सांगायची वृत्ती आजही गेलेली नाही आणि विरोध आहे माझा तो या प्रवृत्तीला विरोध आहे. त्यानंतर बृहद विमानशास्त्र नावाचं अजून एक पुस्तक ब्रह्ममुनी परिव्राजक नावाच्या गृहस्थांनी लिहिलं. त्यांनी त्यात असेच दावे केले की भरद्वाजांचं विमानशास्त्र आहे आणि त्यांनी त्यात अनेक प्रकारची विमानं, त्याची परिचालनाची पद्धती, त्याचे आकार, अदृश्य होणारे विमानं, त्यानंतर आकार छोटा मोठा करणारी विमानं, पाण्यावरूनही चालका पाण्याच्या खालूनही उडू शकणारी विमानं, अशा प्रकारे त्याने कल्पोपकल्पित असा एक पसारा मांडला.
त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, 1895 साली शिवतर बापू तळपदे नावाच्या गृहस्थाने आपलं मरुत सखा नावाचं विमान दादरच्या चौपाटीवर उड्डाणाचा प्रयोग केला आणि तो प्रयोग पाहायला खुद्द लोकमान्य टिळक हजर होते असं सुद्धा ठोसून दिलं जातं, हे आपणही ऐकलं असेल. परंतु प्रत्यक्षात याचा उल्लेख खुद्द केसरीमध्ये एकाही बातमीत आढळून आलेला नाही, त्याचा पुसटसा उल्लेखही नाही, बातमी नाही, काहीच नाही. केसरीचा उल्लेख नाही, कोणत्याही तत्कालीन जेवढी काही पेपर्स निघत होते ना, कुठेही असा उल्लेख आढळत नाही, आलेला नाही. आणि ते खरोखर झालं असतं त्याचा केवढा गौरव झाला असता हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. परंतु कोणीतरी सांगून दिलं की अमुक साली अमुक ठिकाणी असं अमुक झालं होतं आणि ते पाहायला अमुक अमुक हजर होते, हे सांगतात. जसं महात्मा गांधी संघाची तारीफ करायचे वगैरे वगैरे जे झाल्यानंतर खोटं सांगितलं जातं, किंवा सुभाषबाबू आणि सावरकर एकमेकांच्या संपर्कात होते वगैरे वगैरे सुद्धा तारे तोडले जातात, हे आपल्यालाही माहिती आहे. म्हणजे खोट्याचं प्रमाण काय. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की यांचा हा जो दावा आहे हा सगळा सुब्बारायांचा किंवा परिव्राजकांचा किंवा शिवतर बापू तळपदेंचा किंवा वेदात विमान असल्याचा, ह्या दावा खोडून काढला खरं 1974 सालीच. 1974 साली Indian Institute of Science Bangalore या संस्थेच्या डॉक्टर HS Mukunda आणि त्यांचे 3 सहकारी शास्त्रज्ञ यांनी या सगळ्या दाव्यांची चिरफाड केलेली आहे आणि वैज्ञानिक पातळीवर केलेली आहे. त्यांनी त्यात काय म्हटलं होतं, विमान उड्डाणासाठी आवश्यक असणाऱ्या ज्ञानशाखांपैकी म्हणजे थर्मोडायनामिक्स असेल, एरोडायनामिक्स असेल, याचा कसालाही दर्शन यात घडून येत नाही. त्यानंतर जी भौमितिक रचना आहे, जॉमेट्रिकल रचना असते हवेत उड्डाण करण्यासाठीची, तर हे विमान शंक्वाकार उभी अशी मंदिरासारखी दिसणारी किंवा रथासारखी दिसणारी अशी ती या भारतीय विमानशास्त्र म्हणून जो प्रकार आहे त्याच्यामध्ये तशा प्रकारचे विमानाचा उल्लेख आहे. ही उड्डाण करण्याला अत्यंत असमर्थ आणि वेगळेपणाचं लक्षण आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, त्या विमानशास्त्रात वैदिकांच्या या विमानांचं प्रचालन कसं होणार, नेव्हिगेशन कसं होणार याचा तो उल्लेखच नाही आहे, यात कसलाही उल्लेख नाही आहे. बरं, हे दोन्ही ग्रंथ संस्कृतात आहे, परंतु प्राचीन संस्कृत नाही आहे, ती आधुनिक काळातली 20व्या शतकात लिहिली गेलेली ती भाषा आहे. हे त्या भाषेवरनं स्पष्ट होतं, ती काही भरद्वाजाची भाषा नाही आहे किंवा तो ग्रंथाची ही कॉपी आहे असंही भाग नाही आहे. तो कल्पोपकल्पित स्वतःच्या मनाने काहीतरी ठोसून काहीतरी थाप मारायची या विचाराने लिहिलेला तो ग्रंथ आहे. आता बघा, त्यातले डायमेन्शन जे दिलेले आहेत त्या डायमेन्शन विती, अंगुली, हां, 4 हात, 5 हात. हां, आता ही अशास्त्रीय डायमेन्शन उघड आहे. इथे नॅनोमीटरमध्ये मोजमाप करावं लागतं. विमानाचं काही सोपं नाही. आजही बघा, भारतामध्ये तेजस विमानाचा आत्ताचा अपघात झाल्याचं आपल्याला माहिती आहे. अजूनही आपल्याकडे विमानाचं इंजिन बनवता आलेलं नाही. हे भारतीयांचं सर्वात मोठं दुर्दैव आहे. जर खरोखर ज्ञान होतं असं तुमचं म्हणणं आहे तर माझं त्यांना आव्हान आहे की जर खरोखर ज्ञान होतं तर तशी विमानं बनवून त्याचे प्रयोग करून दाखवायला तुम्हाला अडवलंय कुणी? करा ना, उलट्या साऱ्या जगाला नवीन ज्ञान मिळेल, नवीन काहीतरी दिशा मिळेल. परंतु ते करण्याची बुद्धी नाही. पण करतात काय की ठासून थापा मारायच्या आणि ठासून सांगितलं की ते खरंच लोकांना वाटतं असा यांचा काहीतरी गैरसमज झालेला आहे. कारण प्रत्यक्ष उड्डाणासाठी जे वजन पाहिजे, त्या जो धातू लागतो हलक्या वजनाचा, पण तो अत्यंत कठीण आणि इम्पॅक्टला तोंड देणारा, तशा प्रकारच्या धातूचं वर्णन त्याच्यात नाही आहे. ते नट कसा बनवायचा, स्क्रू कसा बनवायचा, ते बनवण्यासाठी जी मशिनरी लागते, कारण विमान बनवणं म्हणजे काही काय म्हणतो आपण त्याला, कागदाचं विमान बनवणं नाही येते. एक घडी घातली आणि हे सोडलं तर स्क्रू, नट, बोल्ट, त्याचे पंखे किंवा त्याचं काही जे प्रचारणाचं जे काही कल्पना असेल त्याचं साधन, इंधन, इंधन काय वापरणार, पारा, पाणी, हवा, अशी इंधनं दिली त्यात. आणि खरोखरच जर पारा, हवा किंवा पाण्यावर जर उडणारं किंवा चालणारं वाहनं जर निघाली तर सारं जग आनंदी होईल. तुम्हाला एक कोटी नोबेल्स मिळतील. परंतु ते करायचं नाही. परंतु आमच्या पूर्वजांनी, महान पूर्वजांनी हे केलेलं होतं असं दाखवण्यामध्ये तुम्हाला आनंद का वाटतो हे मला कळत नाही. तर GB hair नावाचे विद्वान म्हणतात की या दोन्ही पुस्तकात म्हणजे परिव्राजक आणि सुब्बरायांच्या असं काही नाही की जे ज्यूल्स व्हर्नच्या कादंबऱ्यांमध्ये नव्हतं. ज्यूल्स व्हर्नने पाणबुडीची वर्णनं केलेली आहेत, विमानाची वर्णनं केलेली आहेत, अंतराळात कसा गेला, मंगळावर कसा गेला किंवा धूमकेतूवर कसा गेला याची वर्णनं केलेली आहेत. परंतु काल्पनिक वर्णन आहे तो, आणि ते सगळ्यांना माहिती, लिहिणाऱ्याला माहिती आहे, ते प्रामाणिकपणे सांगतात हे काल्पनिक आहे, परंतु हे भविष्यात कधीतरी येऊ शकेल. आणि आली ना, पाणबुड्या खरोखरच आल्या, पण त्या ज्यूल्स व्हर्नने जशा सांगितल्या होत्या तशा नाही आल्या. अत्यंत वेगळ्या शास्त्रीय पद्धतीने अत्यंत निष्ठुर प्रयोग करत त्यांना ते अस्तित्वात आणलं, सत्यात आणलं आणि आज जगावर त्याचं फार मोठे उपकार आहेत असं म्हणायला पाहिजे. म्हणजे मनुष्याच्या कल्पनाशक्तीला आपण सलाम केलाच पाहिजे की पक्षाप्रमाणे उडता यावं हे स्वप्न बघून माणसाने ज्या ज्या कल्पना लढवल्या, मग त्या वैदिकांनी लढवल्या असतील, हिंदूंनी लढवल्या असतील, बौद्धांनी लढवल्या असतील, जैनांनी लढवल्या असतील, चीनी लोकांनी लढवल्या असतील किंवा अमेरिकन लोकांनी लढवल्या असतील, म्हणजे मूळ रेड इंडियन किंवा सुमेरियन, अक्काडियन, बॅबोलियन लोकांनी लढवले असतील, या कल्पनाशक्तीला आपण सलाम करू.
परंतु ती कल्पनाच आहे, सत्य नाही, वास्तव नाही. वेदामध्ये खरं तर कोणतंही विज्ञान म्हणता येईल अशी एकही गोष्ट नाही, अस्तित्वात नाही. ते आहेत त्या एक दैवी संकल्पना आहेत, मानवी कल्पना आहे आणि त्या कल्पनांचं त्यांनी केलेलं एक रूपकं निर्माण केलेली आहे आणि त्या रूपकांना आपण ती रूपकं म्हणूनच स्वीकारलं पाहिजे, त्यांना सत्य म्हणून आपल्याला चालणार नाही एवढंच. पण वैदिक लोकांचं प्रॉब्लेम हा आहे की या संकल्पनांना, कल्पनांना ते लोक सत्य मानतात आणि स्वतः भ्रमात राहतात. परंतु असं भ्रमात राहून ज्ञानाची, विज्ञानाची प्रगती कालतरी होऊ शकत नाही. त्यासाठी प्रत्यक्ष प्रयोग करावे लागतात. आणि जर खरोखर जर कोणाला इच्छा असेल की हे खरोखर होतं, तर मग आज जी वर्णन आहे त्या वर्णनांवरनं तुम्ही नव्याने संशोधन करून काहीतरी निर्माण करा, उडवून दाखवा. खरोखरच चांगली गोष्ट आहे. अभिनंदन करू, स्वागत करू आणि सर्व मानवजातच स्वागत करेल खरं तर. एवढंच. ज्ञानावर विश्वास ठेवा, ह्या अशा वैदिक अज्ञानावर नको, एवढंच. धन्यवाद.